हाय, जेवण चाललंय.
काय चाललंय? जेवण चाललंय? जेवणात काय आज?
हो,
घावणे, आंबोळ्या,
खाऊनही नाही, आंबोळ्या डोसे काय बोलतात त्याला.
आंबोळ्या, आंबोळ्या.
आई माझा आंबोळ्या
ओ रे, आंबोळीचा फाटलाय.
फाटलेला पाणी मला येतं.
आणि याच्यावर हे बघा योगिताने बनवून ठेवलेले आहे.
काय बघा चाललंय.
हे बघा आता एवढे घावणे बनवलेले. घावणे मी घावणे का बोलतोय, आंबोळ्या बनवलेल्या. ही आता ही टाकली ती.
डोसे हे बघा असे टाकायचे,
हे बघा आता दुसरा टाकते. वाव,
हे थोडे जाडच टाकतात.
मग मोठा बनव, छोटा नको बनवू सेवला.
अगं बाबू हे बघ, ही याला आंबोळ्या म्हणतात.
आंबोळी.
बाबू आली आमची, बाबू आली बाबू. आज कृष्ण जन्म आहे, त्याच्या निमित्ताने आम्ही हे आंबोळ्याचा बेत केला आहे. आणि काय केलेलं आहे मम्मा?
हे घे मम्मा, हे.
हम्म, टाकलं राहू दे.
अजून काय बाकी आहे बाबू?
आणि हे बघा दाखवते बारा बाजूला शेगल्याची भाजी.
बाबू बाजूला शेगड्याची भाजी तयार झालेली आहे.
आणि ती पनीरची भाजी पण दाखव.
ही ध्रुविकाची दुपारची भाजी आहे.
हो, पनीर भाजी. वाव, ध्रुविकाची मज्जा आहे.
आणि इथे साधे सिंपल काळ्या वाटाण्यांची उसळ.
काळ्या वाटाण्याची उसळ. आणि अजून खीर करायची बाकी आहे ना. योगिताला आज कामावर जावं लागलं अचानकपणे, त्यामुळे ल लवकर बोलवलं, त्यामुळे आज तिचं काम पेंडिंग आहे ना जरासं.
तर जरा असं बाकी आहे अजून, वरण फोडणी जायचं आहे, खीर व्हायची आहे.
घामाघूम झालेली आहे. तुम्ही कशी आहेस तू?
मस्त.
ध्रुविकाची मस्तीच आहे.
ध्रुविकाच्या कानाला भू झालाय बघायचे बघायचे. ध्रुविका दाखव काय झालं तुझ्या कानाला.
कानाला बूज आला. ध्रुविकाच्या काय ना काही चालूच आहे, बूज आलाय. आता आपण डॉक्टरकडे जाऊया. हा हो, ध्रुविकाला आता बनवायचं होतं.
आमची राधा काही ना काही करतच असते. ही राधा आहे, ही राधा आहे का कृष्ण आहे?
लाधा लाधा.
इथे पण लागलं, इकडे पण लागलं.
आपण दहीहंडीचं रील करूया. ओले कुठे ते कुठे ते बाबूला कशा लागतं? तू धडपडते का सांग मला.
बस झाले ना,
हां बस झाली एवढे, काय नाही.
है ना.
हां बस झालं. आता वरण आणि करायचं पण आहे ना जेवण अजून.
आता मी खीर बनवते ना, ती बघ.
ही दाखव दाखवतो किचनमध्ये. आणि योगिता कितपर्यंत आलेला आहे?
जिथपर्यंत ध्रुविका मनुके पोटात घालतं तिथपर्यंत आलेलो आहोत.
<laughs> ए मनुके.
काय नाही, आता वरण आपलं होतं एका साईडला, एका साईडला आपलं दूध गरम झालं आणि इन्स्टंट अशी खीर आपण करणार आहोत झटकेपट.
अच्छा, झटके पट.
भाजलेले, हा हे बघा, भाजलेले शेव, मनुके, काजू, बदाम, साखर. ध्रुविका मनुके संपेपर्यंत आपण करून घेऊया. आई जरा टीव्ही. तर हे बघा
आणि ध्रुविका मधून मनुके खातेच आहे हे.
इकडे दूध गरम करत ठेवलेलं आहे. हे मी सगळं ह्याच्यात सोडत आहे.
काय झालं ध्रुविकाचं सगळं याच्यात घेतलं.
आणि आता पटापट
सोनू आता ते खिरीमध्ये खायचं असं नाही खायचं. शेवया टाकत आहे आता
हे हे बघा.
हळू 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 हळू. गो गो गो.
मग सगळी टाक शेवल्या पण साखर थोडी.
हा मम्माला माहिती की तुला माहिती का बाबडू?
अच्छा, पटकन एकदम जेवायला बसायच्या वेळी पटापट अशी खीर आपली.
तयार झालेली आहे.
हा काय नाही, दूध शेव थोडीशी भाजून रोस्ट करून घ्यायचे. तूप असेल तर तुपात भाजा. आहे तूप, पण मला तुपात नाही करायची होती.
इकडे एका साईडला वरण होत आहे आणि इकडे भात दिसतो आहे.
तर हा, आणि इथे भात आहे, ते वरण आहे, ते काकण करत आहे
आमचा उपवास कोणाचा नाही आहे, पण आज गोकुळाष्टमीसाठी आज बनवलेला आहे.
असं. हे बघा, ही
आणि ही बालगोपाळ बघा.
साखर अर्धी वाटी, जास्त नाही.
मा सगळे का ना
आले खिरीमध्ये टाकली सोनू.
आता ह्याच्यात सगळं मिक्स केलेलं आहे. आता ध्रुविका हे खाणार.
अरे बापाला दाखवायची सोडू. अरे बापाला बनवायची ना सोना.
आणि ह्याच्यात आपण थोडंसं पाणी ऍड करू शकतो तुम्हाला पाहिजे तर
मग
मा सगळे काय लागली मला वाटून दे ना जेवली.
दुधामध्ये. आता ध्रुविका जेवणार.
आले तुला मी ना आता बघ, आता मामच खायचं आहे ना, साखर जास्त खायची आहे, पोटात दुखतं कळलं.
तर आपली खीर रेडी आहे.
इकडे बघ, इकडे बघ. मग
ओके, हे बघा, हिशोबाने केलेली आहे. अर्धा लिटर दूध आणि एक पेला पाणी.
म्हणजे आपल्या घरातली जे पा सगळ्या लोकांना पाच जणांना एक एक वाटी होईल.
हा, एक एक वाटी सगळ्यांना बरोबर येणार. हा, बस झाली.
आणि आज असं सणावर जास्त गोड खायला पण कंटाळा वाटतं.
मी दहा वाटी खीर,
का आला आई? वायू शाउटिंग का ओरडतीस तू आई?
दहा वाट्या दहा वाट्या.
हो, तिची एक वाटी संपेल. अरू अरू आजी एक वाटी फिर पूर्ण फिनिश करेल. काय आजी दहा खाणार आहे, मग तू किती खाणार आहे?
हम्म
एकच वाटी, दोनच वाटी? मला एक वाटी बस झाली बाबा, बघूनच पोट भरलं. खीर होते आहे.
चला, आपलं हे बघा झालेली आहे आपली खीर तयार.
आणि आता आपण झालंय ना आपलं जेवण मोस्टली.
आता जेवायला बसूया. चला.
ओके चला ताट वाढ. हे बघा आता ताट तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आहे भात आहे, वरण आहे, गवल्याची खीर. गवल्याची म्हणजे काय म्हणतात, गवल्याची ग गवले म्हणतात गावच्या भाषेत.
जवल्याची नाही, गवले,
म्हणजे याला कसली खीर म्हणतात त्याला?
शेवयाची.
शेवयाची खीर. आणि ही काळी वाटाण्याची उसळ जी आज लागते आपल्या कृष्ण जन्माष्टमीला. आणि ही आहे शेगलाची भाजी. ह्या आहेत आंबोळ्या.
हम्म.
आणि योगिता आता इकडे ताट वाढून घेते स्वतःला, है ना. आणि आई कुठे आहे ग?
या, आई बाहेर आहेत, नंतर ध्रुविका आणि आई काय करते बघूया.
आणि बघा नात आणि आजी तिकडे बसलेले आहेत.
ऐकून एवढं जेवण केलंय, तारीफ तर करा.
मस्त झालं आहे शेगलाची भाजी, मी खाल्ली, सुंदर झाली आहे. आणि आता वाटाण्याची उसळ
कसा असा?
छान असा मस्त टेस्टी आहे एकदम. आणि आंबोळ्या त्यामुळे मज्जा आली. Thank you so much.
हम्म Thank welcome.
या सगळ्यांनी जेवायला.
खीर बरं आंबोळा खाता हा माणूस, काय पण
मग खातोय मला माहिती नाही, मला आवडतं चपाती बनवून खाणं, खीर खाणं.
काय पण करता
मला चमच्याने जमत, मला असं बुडवून खायला आवडतं.
बुडून.
त्यामुळे सगळं काय मस्त झालेलं आहे. या सगळ्यांनी जेवा. तुमच्याकडे काय केलं होतं नक्कीच कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा.
सगळ्यांकडे तेच केलं.
मग
<laughs> मीच बोलते.
चला आता भूक लागली, जेवून घेतो.
चला.